लाडू बघू शकता, फक्त 3च साहित्यापासून बनवले आहेत. खूप मस्त झाले आहेत, एकदम ज्युसी झाले आहेत. नक्की ट्राय करा. फक्त 5 ते 7 मिनिटात हे लाडू बनवून तयार होतात. तुम्ही आजपर्यंत हे लाडू केले नसतील बहुतेक किंवा केलेही असतील, पण माझ्या पद्धतीनं करून बघा. खूप जास्त साहित्य लागत नाही आणि खूप जास्त पसारा पण होत नाही. फटाफट हे लाडू बनवून तयार होतात आणि 5-7 दिवस तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू पण शकता आणि छान 4-5 दिवस टिकतात पण. कलर पण बघू शकता, याच्यात कोणताही कलर वगैरे मी टाकलेला नाहीये. बघू शकता खूप मस्त झालेले आहेत. चला रेसिपी सुरुवात करूया. इथे एक आंबा घेतला आहे मी. आंब्याचे आपल्याला साल काढून घ्यायचे आहेत. खरंच ही रेसिपी पटकन होते. खरंच तुम्ही नक्की ट्राय करा आणि विश्वास ठेवा, खूप छान झाले होते. एकदा तुम्ही हे या पद्धतीने करून बघा, खूपच मस्त झाले होते. आमच्या घरच्यांना सगळ्यांना खूप जास्त आवडलेत. म्हणून तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा आणि रेसिपी सांगा मला कशी झाली ती रेसिपी, कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. तर आंब्याचे साल काढून झाले म्हणजे काढत आहे मी, बघू शकता इथं. आता हे सगळं आपल्याला एकच आंबा घ्यायचा आहे. एकाच आंब्याचे मी हे बनवले आहेत आणि मेजरमेंट एकदम परफेक्ट घ्यायचं आहे, म्हणजे तुमचे पण एक असेच परफेक्ट लाडू होतील. पहिल्यांदा जरी बनवले तरी पहिल्यांदाच तुम्ही एकदम परफेक्ट लाडू करू शकता. तर हे आंब्याचं आपलं हे रस करून घ्यायचं आहे, म्हणजे त्यात पाणी किंवा दूध काहीही टाकायचं नाही, असंच आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीनं. तर आता हे मेजरमेंट बघू शकता, एकच वाटी आपल्याला मँगोचा रस, आंब्याचा रस घ्यायचा आहे. कोणतीही वाटी घ्या पण परफेक्ट मेजरमेंट घ्या. आता एक वाटी नारळाचा खीस घेतला आहे. हे सुकलेलं खोबर खीस आहे, बघू शकता. ते आता कमी गॅसवर आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. याच्यामध्ये तूप किंवा तेल काही टाकायचं नाहीये, असंच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आणि कमी गॅसच ठेवायचा आहे, जास्त फुल गॅस नका करू, म्हणजे पटकन करपते. म्हणून कमी गॅसवर छान आपल्याला खमंग असं भाजून घ्यायचं आहे. बघू शकता आपलं छान भाजून झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण आपला मँगो रस आपण एक वाटी टाकायचा आहे. याच्यामध्ये जे बनवून घेतला होता ना ते टाकायचं आहे. एकच वाटी टाकायचं आहे. जर तुम्हाला जास्त प्रमाणात करायचं असेल, जेवढं खोबर खीस घेसाल तेवढंच मँगो आंब्याचा रस पण घ्यायचा आहे आणि साखरेचं प्रमाण पण तेवढंच ठेवायचं आहे. इथे एक वाटी मी साखर पण घेतली आहे. एक वाटी साखर, एक वाटी खोबर खीस आणि एक वाटी आंब्याचा रस घेतला आहे. आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला 5 ते 6 मिनिटं आपल्याला छान व्यवस्थित मिक्स करत राहायचं. असंच कमी गॅसवरच करायचं आहे, फुल गॅस नका करू. पहिल्यांदा थोडंसं घट्ट राहील, नंतर नंतर साखर विरघळली ना थोडंसं थोडंसं पातळ होत जाईल. त्याच्यामध्येच मी थोडंसं विलायची पावडर पण टाकली आहे. जर तुम्हाला आवडत असेल ड्रायफ्रुट्स, तुम्ही याच्यात ड्रायफ्रुट्स पण टाकू शकता. असं नाही टाकलं तरी चालेल, असं पण खूप टेस्टी झालं होतं हे लाडू, बघू शकता.
आता हे छान व्यवस्थित मिक्स करत राहायचं. बघू शकता थोडंसं पातळ झालेलं आहे हे. अजून थोडा वेळ आपल्याला घट्ट होईपर्यंत असंच मिक्स करत राहायचं आहे आणि कमी गॅसवरच करून घ्यायचं आहे. आणि हे म्हणजे गॅस जर तुम्ही फुल ठेवला ना तर हे खूप लवकर करपू शकते, म्हणून कमी गॅसवरच आपल्याला करून घ्यायचं आहे. मग अजून माणसाला की सांगितलं नाही तुम्ही, माझी रेसिपी चुकली, तर असं नाहीये. तर मी जसं तुम्हाला सांगितलं तसंच करून घ्या, म्हणजे तुमचे पण लाडू एकदम परफेक्ट होतील. ते आता हे झालेलं आहे सगळं घट्ट व्यवस्थित, बघू शकता या पद्धतीनं. आता गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. एका प्लेटीत मी काढून घेते, म्हणजे पटकन थंड होते हे. तर बघू शकता गरम गरम असतावेळेस नाही करायचं, थंड झाल्यावरच करायचं. म्हणजे गरम गरम असतावेळेस ते पटकन लाडू होणार नाहीत, तर थंड झाले की पटापट हे लाडू तयार होतात. तर मी थोडंसं गरम गरम असतावेळेसच केले होते. तर बघू शकता मस्त कलर पण किती खूप मस्त आलेला आहे आणि खायला खरंच खूप मस्त झाले होते. आता हे छान आपल्याला लाडू तयार करून घ्यायचे आहे आणि खोबर खीस घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये हे थोडंसं आपल्याला टाकून घ्यायचं आहे लाडू, आणि म्हणजे दिसायला पण छान दिसतात आणि खायला तर खूपच छान झाले होते. बघू शकता या पद्धतीने तुम्ही करायचं आहे. हे बघा, बघू शकता कलर पण बघू शकता, खरंच खूप मस्त झाले होते. मी शब्दात नाही सांगू शकत, तुम्ही एकदा करून बघा, तुम्हाला पण खूप आवडतील. आता हे सगळे लाडू आपल्याला करून घ्यायचे आहेत अशाच ह्याच पद्धतीनं. माझ्या रेसिपीज खरंच खूप सोप्या असतात, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि माझं यूट्यूबला सुद्धा चॅनल आहे Pratibha kitchen म्हणून, तिथं पण तुम्ही सबस्क्राईब करू शकता किंवा फेसबुक पेजवर तुम्ही व्हिडिओ बघायला वेळ नसेल तर तुम्ही कधीही यूट्यूबला सुद्धा बघू शकता. आता 1 कप खोबर खीस, 1 कप साखर आणि 1 कप आंब्याचा रस एवढ्या ह्याच्यामध्ये 8 लाडू झालेले आहेत तयार. बघू शकता याच पद्धतीने तुम्ही करायचं आहे आणि मस्त झाले आहेत. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि Pratibha kitchenला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. Okay, bye.